तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळ्याच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की तुम्ही काय काम करता, तर मी तुम्हाला आज नक्कीच दाखवतो मी काय काम करत आहे. तर मी आता आलेलो आहे कामावर, तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने तर मी दाखवणारच आहे. अशा ठिकाणी मी कामाला आलेलो आहे आज. तुम्ही सांगा जर तुम्ही हा इलाका बघितला असेल तर तर मी तुम्हाला दाखवतो मी कुठे कामाला आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता अशा ठिकाणी मी कामाला आलेलो आहे आणि माझा सेल्फी कॅमेरा खराब झाल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. हे बघा लादी लावलेली आहे सगळी. इकडं पण लावलेली आहे सर्व.
आणि ही लादी आत्ता लावली सकाळी, ही लादी अकरा वाजेपर्यंत लावली आणि इकडं आता सगळी कटिंग वगैरे चालू आहे. म्हणजे आता आपण लावणार आहोत. जेवढी ही लादी लावली ना सगळ्या लाद्याला अशी साईड पट्टी लावायची. तर तुम्ही बघू शकता मी लावतोय साईड पट्टी, तुम्हाला नक्कीच मी दाखवत राहीन अशा साईड पट्ट्या लावायच्या. सगळं एक जण स्पेशल आपला कटिंग करायला मिस्त्री आणलेला आहे आणि त्याला लावता येत नाहीत म्हणून मी स्पेशल लादी लावणार आहे. त्यांनी कटिंग करून मला देणार तो आणि मी लावत जाणार. तर पूर्ण तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ, तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा कशी साईड कटिंग लावायची. खूप असं काही काम केलेलं आहे आपण याच्यामध्ये आजच्या दिवसभरामध्ये. हे पूर्ण साईडनं लावायच्यात लाद्या. इकडे बघू शकता तुम्ही, ह्या साईडला नाही लावल्या मी अजून. तर मी आता लावत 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 सगळ्या लाद्या अशा साईड कटिंगच्या लावणार आहे, कारण की लादी मी काल पूर्ण लावली होती आणि आज जी साईड कटिंग राहिलेली ती लावणार आहे. इकडे पण साईड कटिंग लावायची, कटिंग करून कशी ठेवली बघा बिगाऱ्याने आणून. हे बघा, हे बघा कशी कटिंग करून ठेवली आहे का.
हे बघा सगळी साईड कशी अशी लावायची आता ही.
सगळं एक जण कटिंग करतोय, एक जण अशा आणून आणून ठेवतोय. मग मी फक्त जाणार सिमेंट पाणी घेऊन आणि या सगळ्या लाद्या आता लावणार आहे. शंभर नवीन लावलेला आहे, इकडे नवीन शंभर बसवला आहे. आता इथं मी लादी लावणार आहे. इकडे या सगळ्या अशा लाद्या लावलेल्या आहेत, सगळ्या अशा लाद्या वगैरे लावलेल्या आहेत. इथं परत मी लादी लावतोय आता तुम्ही बघा. हे बघा इथं ननी ड्रॉप लावलेला आहे, म्हणजे चंबरमध्ये या लाद्याचं सगळं पाणी गेलं पाहिजे त्या हिशोबाने. आता तिथं ते ननी ड्रॉप लावून आता लाद्या वगैरे मी लावणार आहे. त्याला फिट करतो पहिला माल वगैरे टाकून आणि मग नंतर तुम्हाला सगळं दाखवणारच आहे मी. तर असा ननी ड्रॉप लावून म्हणजे इकडून एक तिकडून एक पाणी जाण्यासाठी आम्हाला ती लोखंडाची जाळीच नाही भेटली. मग आम्ही काय केलं, छोटीशी स्टीलची जाळी आणून तीच त्याच्यावर लावली पाईपावर आणि त्याला मालानं असं एकदम पूर्ण फिट केलेलं आहे मालानं ते. आणि मग मालाने फिट करून इकडून तिकडून सगळ्या लाद्या ज्या राहिलेल्या आहेत आपल्या त्या आता लावायच्यात लाद्या. गल्ली ते सोसायटीमध्ये काम चालू आहे, म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करावा. जे आपलं काय काम दिवसभरात झालं आहे ते दाखवावं तुम्हाला आणि मी काय काम करतोय हे दाखवावं, कारण की मला खूप भावा बहिणीच्या कमेंट येत होत्या की तुम्ही काय काम करता, मला नक्की दाखवा तुमचं काम कसं आहे. तर भावांनो बहिणींनो, माझं काम खूप मेहनतीचं आहे आणि खरोखर खूपच मेहनत आहे याच्यामध्ये, खूप थकतोय मी दिवसभरात. पण आता काय करणार, मजुरीने आपल्याला कामं करावं लागतात. तर बघू शकता हे बघा लावलेला आधी एक आता, तर दोन्ही लाद्या लावणार आहे, दोन साईडनं, एक साईडनं लाल एक साईडनं पिवळी. तर कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ काय मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच शेअर सबस्क्राईब लाईक नक्कीच करा आपल्या व्हिडिओला आणि व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा. मी नक्कीच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतच राहील.
अं, कारण कसं आहे, आमच्याकडं एकच बिगारी होता आणि दो एक मिस्त्री आणि दुसरा एक मिस्त्री होता, तीन मिस्त्री आणि तीन बिगारी होते. अं, सगळ्यांना अलग अलग. तर माझा एक बिगारीच आहे, तर ब- बिगारी थोडा बाहेर पाणी प्यायला गेला होता, मग मी माझंच घेऊन करत होतो. आणि एका बिगाऱ्याला सांगितलेलं, म्हणलं बाबा थोडासा व्हिडिओ काढ, बघतो व्हिडिओ बनवून. म्हणलं चला बघा व्हिडिओ बनवून आणि द्यावा टाकून, काय बघतील ते बघतील. अं, तर त्यामुळं मी सहज बनवत होतो व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा.